के खेल होने वाले हैं, जैसे कि कबड्डी, खो खो, रिले और सारे। मैं मेरे छात्राओं को, जेट किड्स के स्टूडेंट को पूछना चाहूँगी कि आप सब रेडी हो? यस या नो? तो आपकी प्रैक्टिस भी लगातार हो चुकी है, जैसे कि 10 दिन से लेकर 15 दिन तक। तो अभी आप सभी को अपना अपना हुनर यहाँ पे दिखाना है, है ना? जिस प्रकार आपका जो हाउस वाइज डिवीजन हुआ है, तो कौन सा हाउस जीतेगा वो तो वक्त ही बताएगा और आपका हुनर बताएगा, है ना? तो ठीक है, मैं आप सभी को शुभेच्छा देती हूँ।
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अखंड देशाचं, अखंड जगाचं दैवत म्हणून ज्यांना समोरले असे छत्रपती शिवाजी महाराज आदींना मी वंदन करतो, नतमस्तक होतो. आज आपल्या दुर्गामाता शैक्षणिक संकुलनामध्ये जेट किड्स इंटरनॅशनल स्कूल व पृथ्वीराज देशमुख मुलीच्या सैनिकी शाळेच्या ज्या स्पोर्ट्स मीट्स आहे, या संदर्भात आपल्या व्यासपीठावर विराजमान असणारे आपल्या जेट किड्सचे सन्मान्य प्राचार्य दुबे सर, आमच्या फार्मसी कॉलेजचे प्राचार्य दिनेश सर आणि आपल्या नर्सिंग इन्स्टिट्यूटच्या सानप मॅडम आणि योगिता देशमुख सोडून सर्व माझ्या बंधूंनो, भगिनींनो, आज या इथे तुम्हाला माहीतच आहे की स्पोर्ट, क्रीडा क्रीडा हे माणसामध्ये नवचैतन्य आणते. आज जेटकिड इंटरनॅशनल स्कूल असू द्या, आपली सैनिक शाळा असू द्या, यांची जे सैनिक शाळेची तर सातत्यानं रोजच ट्रेनिंग होते, परंतु जेटकिटची जे स्पोर्ट मीट संदर्भाची तयारी करून घेतलेली आहे आणि आपल्याला स्पोर्टचे आज या 7 दिवसामध्ये आपल्याला इथं सिद्ध करायचं आहे तुम्हाला तुमच्यामध्ये काय गुण आहेत. कोणी कबड्डीमध्ये असू शकते, कोणी खो खोमध्ये असू शकते, कोणी क्रिकेटमध्ये, या सगळ्या याच्यामध्ये असते. तुम्हाला माहिती आहे का की स्पोर्टनं काय होतं की
आज वार्षिक क्रीडा कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. या ठिकाणी आपल्या मान्यवरांचे शब्दसुमनाने स्वागत.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा.
या ठिकाणी विद्येची देवता शारदा मातेचं पूजन होत आहे. या कुंदेन तुषारहार धवला, या शुभ्र प्रस्ताविता, या वीणावर दंडमंडित करा, या श्वेतपथामां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा.
आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या देखील प्रतिमेचं पूजन सन्माननीय कपिल.
या
एकदा जोरदार महाराजांची घोषणा द्यायची आपल्याला.
वीणावरदण्डकरा या श्वेतपद्मासना.
महाराजांची घोषणा द्यायची, जोरदार द्यायची आहे. सर्वांनी मनातून घोषणा द्यायची आहे. महाराज राजाधिराज दुर्गपती गज अश्वपती भूपती प्रजापती छत्रपती शिवाजी महाराज आणि विद्येची देवता.
शुक्लां ब्रह्मविचारसार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.